नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे लिंबाचं गोड लोणचं. तर त्यासाठी बघा आपण इथं जवळजवळ मी ही पंधरा लिंब घेतली, पातळ सालीची खूप ताजी अशी ही लिंब आहेत. मी कालच ही लिंब नगरवरून आणलेली आहेत. अगदी ताजी ताजी झाडाची तोडून आणलेली लिंब आहेत आणि शिवाय ही पिकलेली आहेत. तर ही लिंब मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेणार आहे. तर अशा प्रकारे एखाद्या स्वच्छ नॅपकिनने आपण ही लिंब आहेत ती पुसून घेऊया. लिंबाला बिलकुलही पाण्याचा अंश ठेवायचा नाही आपल्याला, पूर्ण लिंब आपल्याला छान अशी कोरडी करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी एका कोरड्या कापडाने व्यवस्थित अशी लिंब पुसून घेते. तर लिंब छान आपली ही कोरडी मस्त करून घेतलेली आहेत. अगदी पातळ साडीचं रसरशीत लिंबू आहे, ह्याला बी आहे ते कमी आहे खूप, अगदी कमी बियाचं लिंबू आहे. तर इथं बघू शकता तुम्ही लिंब पूर्ण आपली इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इथं एका लिंबाच्या आठ फोडी करायच्या आहेत. तर फोडी तुमच्या आवडीनुसार करा, जर तुम्हाला चार सहा करायचे असेल तर तुम्ही सहा करू शकता. तर आपण इथं एका लिंबाच्या आठ फोडी तर अशा पद्धतीने आपण सर्व लिंब इथं कट करून घेणार आहे. इथं बघू शकता लिंबाला बिलकुलही इथं बी नाहीये, अगदी एखादा अर्ध्या लिंबाला बी आहे आणि रसरशीत अशी ही ताजी लिंब आपण इथं वापरलेली आहेत आणि शिवाय पातळ सालीची पण आहेत आणि पिकलेली पण आहेत. तर अशा प्रकारे बघा ह्या आठ फोडी आपण व्यवस्थित अशा करून घेतोय. धारदार सुरी घ्यायची म्हणजे आंब म्हणजे इथं लिंबाच्या फोडी व्यवस्थित होतात. तर इथं बघू शकता तुम्ही फक्त एका लिंबामध्ये एकच बी निघाली आहे, खूप कमी बिया आहेत ह्या लिंबाला. अशा प्रकारे ही लिंब आपण सर्व कट करून घेऊया. तर इथं बघू शकता लिंब पूर्ण मी कट करून घेतलेले आहेत. तर इथं चौदा लिंब आपण कट करून घेतलीत आणि लिंबाच्या बिया फक्त बघा इतक्याच निघालेल्या आहेत. अगदी रसरशीत असं लिंबू आहे, एक लिंबू खराब निघाल्यामुळे आपण ते बाजूला केलेले आहे. तर लिंबू पूर्ण कट करून झालेली आहेत. आता त्यासाठी साहित्य लागणार आहे. तर मी इथं चौदा लिंबांसाठी जवळजवळ अडीचशे ग्राम साखर घेतलेली आहे. तर इथं अडीचशे ग्राम साखर वेगळी ठेवून इथं आपण अर्धा कप साखर वेगळी ठेवलेली आहे. त्यानंतर बघा इथं चार चमचे लाल मिरची पावडर, अगदी कलरवाली काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आपण, कमी तिखटवाली, आणि एक चमचा इथं मीठ घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी कुकरचा मोठा डबा घेऊया. कुकरच्या मोठ्या डब्यामध्ये आपल्याला लिंब घालून घ्यायचे. तर लिंबाच्या फोडी आपण सर्व ह्या कुकरच्या मोठ्या डब्यामध्ये घालून घेऊया.
तर इथं बघू शकता लिंब आपण लिंबाच्या फोडी आपण कुकरच्या डब्यात घालून घेतल्यात. उरलेला रस आपण जरा बाजूला कपात ओतून ठेवूया. तर हा रस आपल्याला नंतर लागणार आहे, तर रस बाजूला ठेवलेला आहे आपण. आता लिंब आपण इथं व्यवस्थित कुकरमध्ये ठेवले. आता ह्यामध्ये आपण हा चार चमचे लाल मिरची पावडर टाकून घेऊया. कमी तिखटवाली मिरची पावडर वापरली आहे मी. त्यानंतर बघा एक चमचा चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. आणि त्यानंतर बघा इथं मी जवळजवळ अडीचशे ग्राम साखर घेतलेली आहे. आणि ती साखर आपल्याला व्यवस्थित असं साखर, तिखट आणि मीठ सगळं छान लिंबाला लावून घ्यायचे. अशा पद्धतीने बघा व्यवस्थित असं लिंब आपण साखरे तिखटामध्ये आणि मिठामध्ये घोळून घेतलेली, व्यवस्थित असं छान असं छान असं डब्यामध्ये आपण लावून घेतलेलं आहे. कुकरमध्ये एक तांब्या पाणी ठेवूया. मोठा कुकर घेतलेला आहे आपण, त्यामध्ये एक रिंग ठेवते, म्हणजे जे आपण पाणी टाकलेलं आहे ते ह्या लिंबामध्ये अजिबात जाणार नाही. आणि रिंगवर डबा ठेवून आपल्याला ह्याच्यावर पॅक बंद झाकण घालून घ्यायचे. तर कुकरमध्ये खाली पाणी टाकलं आणि रिंगवर डबा ठेवून आपण इथं पॅक बंद कुकरच्या डब्याला झाकण लावून घेतले. आणि कुकर आपण मध्यम गॅसवर इथं सोळा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर सोळा शिट्ट्या बरोबर मोजून केलेल्या आहेत मी. आणि इथं बघू शकता तुम्ही कुकर थंड झालेला आहे, प्रेशर पूर्ण गेलेला आहे. आणि आता इथं लिंबाचं लोणचं जे तयार झाले ते आपण इथं बाहेर काढून घेऊया. तर लिंब ह्यातली छान शिजलेली आहेत, इथं बघू शकता तुम्ही. आता लिंब आपली बाजूला काढून घेऊया. जेवढ्या फोडी छान शिजल्या त्या आपण एका ताटामध्ये काढून घेतोय. आता ह्याचं झालेलं सिरप आणि लिंबू आपल्याला इथं वेगवेगळं करायचे. तर इथं बघू शकता कढई आपण जाड बुडाची कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये पूर्ण आपला जो लिंबाचा सार उतरलेला आहे तो आपण इथे कढईमध्ये घालून घेऊया. गॅस मोठा ठेवायचा आपल्याला आणि जेवढं आपल्याला हे सिरप उकळून घेता येईल अगदी घट्टपणा येईपर्यंत तेवढं आपल्याला हे उकळून घ्यायचे. अर्धा कप आपण इथं साखर वेगळी ठेवली होती ती पण इथं घालून घेतली आणि जो लिंबाचा रस आपण कपात ठेवला होता तो पण इथं घालून घेतलेला आहे. आता साखर घालून आपल्याला छान ह्याला उकळी आणून घ्यायची. गॅस मोठा ठेवलेला आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला हे सिरप हे घट्ट होईपर्यंत छान असं आपल्याला तयार करून घ्यायचे. व्यवस्थित एकसारखं याला हलवत राहायचं आणि आटेपर्यंत चांगला घट्टसरपणा येईपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचे. तर जवळजवळ हे छान असं घट्ट झालेलं आहे आणि आपल्या लिंबाच्या फोडी ज्या बाजूला करून ठेवल्या होत्या त्या आपण इथं ह्याच्यात टाकून घेतलेल्या आहेत. आता लिंबाच्या फोडी टाकून पुन्हा एकदा चांगलं गदगद आपल्याला हे शिजून घ्यायचे. तर इथं बघू शकता छान ह्याला घट्टसरपणा आलेला आहे. अशा पद्धतीने चांगलं हे आटेपर्यंत आपल्याला मस्त असं शिजून घ्यायचे.
तर इथं बघा गॅस आपण आता बंद केलेला आहे. पूर्ण हे सिरप आटून घट्ट झालेलं आहे आणि अशा पद्धतीने झटपट आपलं हे सोळा शिट्ट्यांचं लोणचं तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये आता आपण थोडंसं काढून घेऊया. जरी तुम्हाला हे सिरप जरी आता थोडंसं पातळ वाटलं तर हे नंतर बघा थोडं जर आपण कुकर आपण कुकरचं भांड असंच उचलून जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर छान असा घट्टसर ह्याला रसरशीत असं आपलं हे लोणचं तयार होतं. कारण आपल्या फोडी पहिल्या शिजलेल्या आहे, ह्याला मुरवण्याची गरज नाहीये आणि झटपट होणार आपण हे लोणचं बनवले. अगदी वर्षभर टिकणारं उपवासाचं लोणचं किंवा तोंडी लावण्यासाठी तुम्ही वापरू शकता. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण झटपट असं पंधरा मिनिटात हे लोणचं बनवलेलं आहे. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.